आणि अनंत कुमार सुरवडे सरांकडून तुम्ही जे मार्गदर्शन घेताय वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं, तर ह्या मिरचीसाठी आतापर्यंत तुमचे जे आपण सॉइल ऍप्लिकेशन म्हणतो, जमिनीतनं देणं किंवा ड्रिचिंग करणं किंवा ड्रिपने सोडणं, तर रोहर गुरथरचं आपले किती ऍप्लिकेशन जमिनीतून गेलेले?
माझे पहिले ॲप्लिकेशन झालेलं होतं रोवर.
हा. बर.
रोवर हे मला पर प्रथम साहेबांच्या मार्गदर्शनातून रोवरची जी पहिली ट्रीटमेंट दिली होती ती ट्रिपने द्यायची, दुसरी ग्रोथर तीही ट्रिपने द्यायची.
हम्म. बर. हा. बरोबर.
चार चार दिवसांनी पहिली ट्रिप झाली रोवरची, दुसरी झाली ग्रोथरची, नंतर चार दिवसांनी लगेच फवारणी झाली रोवर आणि सिलिकॉन याचा स्प्रे केलेला होता मी.
हम्म. हम्म. बर.
आणि त्याच्यानंतर चार दिवसांनी लगेच अजून ग्रोथरचा स्प्रे.
बर.
त्याच्यानंतर मला साहेबांनी दिलं होतं ते पंधरा दिवसानंतर कंटिन्यू स्प्रे ठेवायचा. आणि आज माझा प्लॉट दोन महिन्याचा झालेला आहे. त्याच्यातून मी माझे आज माझा पहिला तोडा झालेला आहे.
तर सगळ्यात महत्वाचं जी लागण तारीख काय आहे?
ही एकोणतीस मेला लागण झालेली साहेब माझे. हा, एकोणतीस मे हजार दोन हजार चोवीसला.
एकोणतीस मे दोन हजार चोवीस. ओके, आज तारीख किती आहे?
तर आज तारीख आहे तुमची आठ तारीख
आठ आठ दोन हजार सर बरोबर आहे.
चोवीस.
मला काय म्हणायचंय बघा, आता तुमच्या अभ्यासामध्ये सर आपले शेजारी आहेत, म्हणजे आम्हाला एक आनंद आहे की आज शेजारी पण व्हिडिओ मध्ये असल्यानंतर आम्हाला थोडस एक वेगळे पण काय जाणवतं की तुम्ही आणि आम्ही बोलणं त्याला साक्षात शेजारी असणं हे खूप मॅटर करत.
हा बोला. हा हा
तर मला काय म्हणायचंय की आपल्याला एक आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश आपला हा आहे की तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये, तुमच्या अभ्यासामध्ये रेग्युलर आनंद कुमार सुरवडे सरांनी तुम्हाला वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ऍड करायला सांगितलेलं आहे.
बरोबर.
तर ऍड केल्यामुळं इतरांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमधला आता शेजारी तर आपले साक्षी झाले, तर एक वेगळेपणा काय जाणवतोय?
वेगळेपणा याच्यातून असं जाणवतं की समोरच्या प्लॉटमध्ये ना आपल्या प्लॉटमधील म्हणजे मी प्रथमच मिरचीसाठी आज आहे आणि माझे जे काही बाजूचे प्लॉट आहे, गावातले काही प्लॉट आहेत, त्यांच्या पाहण्यानुसार आहे ना मी मी तरी समाधानी आहे. मला वापरा कंपनीतून ग्रोथर भेटलेलं आहे आणि आनंद कुमार साहेबांचं मला मार्गदर्शन भेटलेलं आहे. त्याच्यामुळे आज मी हा प्लॉट आज मी व्यवस्थित पाहतोय. म्हणजे आज वातावरण आहे, आज यामुळे यावर्षी जो पाऊस झालेला आहे, यावर्षी जो पाऊस झालेला आहे त्याच्यात सुद्धा मला बराचसा त्रास झालेला आहे आणि त्या त्रासातून सुद्धा मला आज दिसतोय.
चांगला पाहतो व्यवस्थित.
मला थोडस सरांना पण विचारायचं, थोडस नाव आणि परिचय.
महेश दशरथ पाटील, राहणार शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
मला काय आता मी तुम्हाला मुद्दाम आता आपली ह्या व्हिडिओच्या अगोदर एक पाच दहा मिनिटाची चर्चा झाली, त्यातलेच माझे काय प्रश्न आहेत तुम्हाला.
जाऊन बघा बरं लेवल आला पाहिजे ते, नाही तर ते असे येतील आपले.
कारण असं की आज आपण एकामेकाला काही गोष्टी जर खऱ्या बोललो तर आपल्या शब्दावरती कोणीतरी विश्वास ठेवून तरणार आहे.
हात वरती घ्या, वरती घ्या.
आता तुमचा मला एक शब्द मागाशी आवडला, तर तुम्ही फक्त मला ते सांगा की साहेब तुमच्या शेजारी आणि साहेब काय करतात ते तुम्ही सगळं पाहताय आता सरांनी एक मला कशी जाणीवपूर्वक एक शब्द आनंद कुमार सर काय वापरला माहिती आहे जर हा प्लॉट माझ्यापासून एक अगदी पाच दहा प्लॉट सोडून जर असता पलीकड
मला माहीत.
हा दोन नंबरवर थोडक्यात दोन चार नंबरवर
हा. तर मी तुमच्या वापरा कंपनीवर पण विश्वास ठेवला असता.
नसता.
पण आज तुमच्या समोर सगळं गल्ले रोवर गुरतरचे स्प्रे किंवा हे आता तुम्ही मग सांगत होता ते आता फक्त व्हिडिओ मध्ये सांगा की ह्या मिरचीमध्ये एक वेगळे पण काय जाणवलं
वेगळं पण म्हणजे ह्या माझी जवळच मिरची आहे.
हा पलीकडे थोडस कॅमेरा पाठीमागे पण फिरवा.
ही मिरची आणि ही मिरचीमध्ये पन्नास टक्के डिफरन्स आहे.
हा हम्म, हम्म. पाठीमागे हा
तारीख दोन चार दिवसाची आहे, दोन चार दिवसाच्या तर दोन चार पर्सेंटचे डिफरन्स राहिला असता तो, पण डिफरन्स शंभर टक्के आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे रोवर ग्रोथरच्या याच्यामध्ये काहीतरी फायदा आहे.
आहे. म्हणजे मी एवढ्या गोष्टी काय विचारायचं सर का आता तसं शेजाऱ्याला शेजारी म्हणलं तर चांगल्या वाईट गोष्टीला थोडस दबागतोय आपण बोलाय पण मला एक तुमच्यातला प्रामाणिकपणा आवडला कुठला की मागाशी पण बोलले तुम्ही आत्ता पण बोलले की एक चार पाच दिवसाचा फरक आहे मागं पुढं पण अगदी पन्नास टक्क्यांनी फरक आहे वेगळा म्हणजे हे मान्य करायला पण एक धाडस लागतं आता मिरची क्षेत्रात किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा
चार पाच वर्ष होऊन गेले.
चार पाच वर्षाचा अनुभव आहे मग मला काय म्हणायचंय हे जे सरांनी जे ऍड केलेलं आहे आजच्या कंडिशनला जर आपण थोडंसं असं केलं तर ह्यात मिरची दिसते आपल्याला आता फुलगळती तिथं कशी वाटते आणि तुमच्यात कशी वाटते आणि एक आहे का?
कमी ना फुलगळती बोललो ना मी तेव्हा पण वातावरणानुसार का- कमी नाही तर एवढ्या वातावरणात जास्त फुलगळती होते.
नाही हा हा वातावरणानुसार कमी हा म्हणजे
किंवा याने अजून चला माझ्या जवळच आहे काही प्लॅनोफिक्स वगैरे काही रेग्युलेटर वापरलं आहे असं पण नाही.
हम्म, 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 हम्म.
तुमचे येतं ते मारतंय.
ॲक्च्युअली.
तुमच्या शेड्यूलमध्येच आपला शब्द एकदम प्रामाणिकपणे आहे तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं शेड्यूल ऍड केलेलं आहे म्हणजे तुमचं कीटकनाशक बुरशीनाशक ह्याला कुठला जर प्रॉब्लेम वाटला तर तुमच्या अभ्यासानुसार प्रत्येक शेतकरी घेतोच फक्त सगळ्यात महत्वाचा विषय आज असा आहे प्रत्येक शेतकरी ज्याच्या त्याच्या अनुभवाने ज्ञानाने शेती करतोय फक्त आता ह्यांचा पण मागाशी एक शब्द आला तुमची पाहुणे मेवणे का कोण काय म्हणले तुम्ही ते अठरा एकर मिरची.